रिठद येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद या गावी दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. रिठद गाव रिसोड तालुक्यातील सर्वात मोठे असून येथे सर्व समाजाची मंडळी गुण्या गोविंदाने नांदतात. येथे कोणत्याही समाजासोबत भांडण होत नाही, तर मिरवणूक सुद्धा शांततेने आणि उत्साहात पार पडली आहे. सकाळच्या वेळेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर झेंडा फडकविण्यात आला व नंतर वंदना घेण्यात आली. दुपारनंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसह सर्व बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी यांनी मिरवणुकीत सहभागी होऊन मिरवणूक शांततेत पार पाडली. यामध्ये महिला पुरुषासह लहान थोर मंडळींनी सहभाग घेतला. या मिरवणुकीमध्ये वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनचा चांगला बंदोबस्त होता. कोणताही अनुचित प्रकार येथे घडला नाही. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.